नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. महाराष्ट्र शासनामार्फत एकशे पन्नास दिवसात संपूर्ण भरती प्रक्रियेचा आराखडा तयार करण्यास सांगितलेला आहे आणि याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट पण केलेलं आहे. तर यामध्ये अमरावती जिल्हा परिषदेमार्फत आपल्या किती जागा रिक्त आहे हे जाहीर केलेलं आहे. सर्वात अगोदर देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय ट्विट केलं ते बघून घ्या. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ट्विट केलेलं होतं. यामध्ये बघा, नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीची बिंदू नामावलीतील सर्व पदे भरणार. लक्षात ठेवायचं, नवीन जी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे त्यामध्ये जे एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत, जेवढे काही बिंदू नामावलीमध्ये रिक्त पदे आहे ते संपूर्ण पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यासोबतच नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम एकशे पन्नास दिवसात पूर्ण करून तत्काळ विशेष भरती मोहीम सुरू करणार आहे. तर एकशे पन्नास दिवसामध्ये तत्काळ विशेष भरती मोहीमला सुरुवात पण या ठिकाणी केल्या जाणार आहे, या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. जवळपास पाच महिन्याच्या कालावधीत संपूर्ण विभागामध्ये जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या विभागामध्ये भरती केल्या जाणार आहे आणि संपूर्ण प्रक्रिया जी आहे हे पाच महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. बघा मित्रांनो, पाच नंबर महत्त्वाचा सरळ सेवा नियुक्ती रिक्त पद स्थिती. तर या ठिकाणी बघा, मंजूर जे पदे आहेत ते आहे सात हजार पाचशे सत्तेचाळीस झेडपी अमरावतीमध्ये, त्यापैकी कार्यरत पदे आहे सहा हजार चारशे एकोणसाठ आणि रिक्त जे पदे आहे ती आहे एक हजार अठ्ठ्याऐंशी. लक्षात ठेवायचं, म्हणजे अमरावती झेडपीमध्ये जवळपास चौदा पॉईंट बेचाळीस म्हणजे एक हजार अठ्ठ्याऐंशी पदे हे रिक्त आहे. आणि यामध्ये लक्षात ठेवा, गट क आणि गट ड या सर्वच पदांचा समावेश असणार आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत जे काही गट क आणि गट ड पदे असतात त्या सर्वच पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. म्हणजे जवळपास एक हजार अठ्ठ्याऐंशी पदे सध्या झेडपी अमरावतीमध्ये रिक्त आहे आणि ह्या जागा ज्या आहेत ह्या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये भरल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार हे संपूर्ण भरती प्रक्रिया करण्यासाठी आदेश पण देण्यात आलेले आहे. तर बघा, यामध्ये अनुकंपा नियुक्ती पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. अनुकंपा नियुक्तीसाठी उपलब्ध पदे जी आहेत ते नऊ आहे आणि अनुकंपा नियुक्ती दिलेल्या कर्मचारी संख्या पण नऊ आहे. म्हणजे अनुकंपाची जागा आपल्या झेडपी अमरावतीमध्ये सध्या रिक्त नाही आहे हे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, एक हजार अठ्ठ्याऐंशी जागा या आगामी भरतीमध्ये भरल्या जाण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. येणाऱ्या सहा महिन्यामध्ये हे संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होणार. तर मित्रांनो, एकशे पन्नास दिवसामध्ये प्रत्येक विभागाचा आकृतीबंध या ठिकाणी तयार होणार आहे आणि, आणि त्यानंतर भरती प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात केल्या जाणार आहे. हे संपूर्ण भरती प्रक्रिया जे हे वेगवेगळ्या विभागामार्फत केल्या जाणार आहे. तर झेडपी अमरावतीमार्फत आपल्या रिक्त जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. यामध्ये गट क आणि गट ड दोन्ही पदांचा समावेश असणार आहे. जागा असणार आहे एक हजार अठ्ठ्याऐंशी. तर आता एक हजार अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागा या भरल्या जाणार आहे हे आपल्या जाहिरात आल्यानंतरच माहिती पडेल. तर भरतीबाबतची आणखी काही अपडेट आले की त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.